अहमदपूर तालुक्यातील अ, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. आज अ, नामनिर्देशन पत्र छाननीची आज तारीख होती आणि त्यानंतर आज खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये जे अनपेक्षितपणे झालेली जी युती आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची, या युतीतून अ, खऱ्या अर्थानं जे निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांच्यावर मात्र अन्याय झाल्याचं या ठिकाणी प्रसारमाध्यमावर आपण पाहिलेलंच आहे. आणि त्यापैकीच एक नाव चर्चेत असलेलं म्हणजे सरस्वती राम नरवटे हे खंडाळी जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता आणि अचानकपणे झालेल्या युतीमुळं त्यांना नागरिकांनी या ठिकाणी मतदारांनी मात्र पूर्ण पाठिंबा देत अपक्ष फॉर्म तुमचा राहू द्या असं सांगून त्यांना या निवडणूक प्रक्रियेमध्ये कायम ठेवलेलं आहे. आज त्यांनी आपलं ग्रामदैवत असलेल्या हनुमान मंदिरामध्ये शेनकुड या गावामधून प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. या दरम्यान त्यांनी पुढील गावामध्ये आज या ठिकाणी अ, टाकळगाव या ठिकाणी आलेले आहेत. माझ्यासोबत असलेले हे पूर्ण कुटुंब आहे आणि त्यांनी आज खऱ्या अर्थानं जनतेच्या विश्वासावर या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केलेला आहे. प्रथम मी जाणार आहे ते अ, रामभाऊ नरवटे यांच्याकडे. भाऊ, काय सांगता येईल, आज तुम्ही खऱ्या अर्थानं पूर्ण कुटुंब या ठिकाणी जनतेच्या विश्वासावर आज प्रचाराला सुरुवात केलेली आहे?
हे बघा, ज्या वेळेस खंडाळी मतदारसंघामध्ये महायुतीला जागा भारतीय जनता पक्षाला गेली असं समजलं, त्यावेळेस माझ्या घरामध्ये कोणीतरी काहीतरी अपघात झालाय असं काहीतरी झाल्यावर एवढ्या दुःखात लोक आम्ही सगळे शोकाकुल असं वातावरणामध्ये होतो. मतदारसंघाला सोशल मीडिया हे ती एवढ्या मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे माहिती कळाली की मला उमेदवारी नाकारली आणि ती जागा तिकडे दिली. मतदारसंघातल्या लोकांनी पहाटे चार वाजेपर्यंत घरी रांगा लावल्या आणि त्यांनी सांगितलं, वाटण ती किंमत मोपू, तुमच्यासाठी काय लागेल ती चंद्र जमा करून देऊ, पण निवडणुकीतून माघार घ्यायची नाही, आमचा विश्वासघात होता कामा नाही असं सांगितल्यामुळं मी त्यांच्या विश्वासावर मी फॉर्म भरला. आणि आज तुम्ही स्वतः पाहताय, शुभारंभ शेनकुडीतून केलाय. हे पण गाव माझंच आहे, टाकळगाव. येणाऱ्या काळामध्ये कागद विरुद्ध मतदार राजा अशी लढाई असणार आहे. एबी फॉर्मचा कागद जर कोणी हिसकावून घेतला असेल तर मतदार राजा त्याला धडा शिकवेल. दुसरी लढाई असेल आयात विरुद्ध भूमिपुत्राची. ही आम्ही येणारा काळ ही माझी जनता, माझे मतदार राजे दाखवून देतील त्यांनी.
ज्या ज्या मतदारांच्या विश्वासावर त्यांनी आपली उमेदवारी कायम ठेवली तेच हे मतदार आहेत. काय वाटतं, रामभाऊवर अन्याय झालाय?
अन्याय शंभर टक्के अन्याय झालेला आहे.
काय वाटतं, म्हणजे नेमका कसा अन्याय झालाय?
अन्याय म्हणजे काय, त्याला विश्वासात घेतला अगोदर आणि नंतर हळूहळू ते त्यानं जागा वाटून घेतल्या आणि रामभाऊला म्हणजे वाऱ्यावर सोडलं. अशा परिस्थिती म्हणजे रामभाऊची झालेली आहे.
मग आता एकंदरीत आता रामभाऊवर तर अन्याय झालाय आणि तुम्ही आता सर्व मतदारांच्या पाठिंब्यामुळे आज यांनी अपक्ष उमेदवारी या ठिकाणी अं, कायम ठेवलेली आहे. काय वाटतं, तुम्ही जे आज मतदार आहेत, मतदार म्हणून काय सांगणार आहेत रामभाऊला?
मतदार म्हणून एक सांगतो की ही जे युती झालेली आहे ती विधानसभेमध्ये जी चकली बसलेली होती आपले ओबीसी फॅक्टरमुळं त्याच्या ह्याच्यावरली ही जागा जी युती झालेली आहे, पण आता परिवर्तन होणार आहे. आता भूमिपत्र म्हणजे आपल्या मतदारसंघातला आपला माणूस आणि परक्या माणूस ह्याच्यामधला आता मतदारांना एक ठरणार आहेत की आपला आपला असतो आणि परका परका असतो, हे स्पष्ट आता ह्या मतदानातून दिसेल.
राम रामभाऊ सोबत खऱ्या अर्थाने एक कूट कट कारस्थान करून या ठिकाणी त्यांची उमेदवारी डावलल्याची चर्चा होत्या. माझ्या मतदार आहेत या ठिकाणी जे जे या गावचे, त्यांच्याकडून मी जाणून घेणार आहोत. खरंच यांच्यासोबत कट कारस्थान केलं गेलंय का सर?
बोला बोला बोला.
कट कारस्थान झाले असं वाटतंय आपल्याला?
वाटते ना, शंभर टक्के वाटते.
कट कारस्थान झालं.
हो हो.
मग आता तुम्ही मतदार म्हणून काय सांगणार आहेत?
आम्ही रामभाऊशी शंभर टक्के मतदान करू आणि त्यांना विजय करून देऊ.
बहुमताने रामभाऊ निवडून एकशे एक टक्का, पूर्ण विश्वास आहे.
एक एकशे एक टक्का, एकशे एक टक्का पूर्व विश्वास.
काय वाटतंय?
शंभर टक्के, कारण जे निष्ठावंत कार्यकर्ते होते आपण सर्व बघतच आहात. रामभाऊ नरवटे गेले चार महिने झालं या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती गणामध्ये दिवस रात्र त्यांनी फिरलेले आहे, गाव भेटी दौरे केलेले आहेत. तरी पक्षांनी त्यांना डावललेलं नाही, पण जे तालुका स्तराचे बीजेपीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी मुद्दामून खंडाळी सर्कल असेल, अंदुरी सर्कल असेल, परत रोकडा हाडोळती सर्कल ह्या ती जागा वाटून घेतल्या आणि निष्ठावंत कार्यकर्ता कुठेतरी डावलायचं आणि आपल्याच घरातले माणसं आपलेच जिल्हा परिषद सदस्य झाले पाहिजेत हे त्यांचा मानस असल्यामुळे तरी हरकत नाही. आम्ही रामभाऊच्या सोबत शंभर टक्के आहोत.
म्हणजे मतदार म्हणून तुम्हाला ही युती मान्य आहे का?
आम्हाला मान्य नाहीच युती अजिबात.
बर.
युती ही झालेली आहे ती कुठल्या तालुका स्तराच्या नेत्याला, सॉरी कार्यकर्त्याला किंवा सामान्य माणसाला जे कोणी असतील पुढे त्यांना कुणाला विचारून केलेली नाही. तेच त्यांनी त्यांच्यासोबत बसून समंजसपणाने तेच त्यांनी जागा वाटून घेतल्या की शिरोळ ताजबंद असेल, हाडोळती असेल, रोकडा सावरगाव असेल.